बटाटा घालून साबुदाणा खिचडी आपण नेहमीच खातो, पण ज्यांना बटाटा चालत नाही किंवा थोडीशी वेगळ्या चवीची म्हणून ही काकडी घालून साबुदाणा खिचडी छान होते, चवीलाही मस्त लागते, एकदम सोपी पद्धत आहे. त्यासाठी एक मोठी वाटी भरून साबुदाणा रात्रीच स्वच्छ धुवून भिजत घातलेला. साबुदाणा असा छान मऊ भिजला पाहिजे, तेव्हाच खिचडी छान होते. परफेक्ट साबुदाणा भिजवायच्या दोन पद्धती मी ह्या आधी दाखवलेल्या आहेत, त्यामुळे आत्ता दाखवत नाही. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी मी लोखंडी तवा गॅसवर गरम करत ठेवलाय. ह्यात घालूया साधारण 2 चमचे किंवा आवडीनुसार तेल. तेल थोडंसं गरम झालं की मिक्सरला बारीक केलेली हिरवी मिरची घालूया. ही फक्त मिरची आहे, चालत असेल तर मिरचीसोबत अर्धा चमचा जिरे आणि कोथिंबीर वाटून घातली तरी चालेल. मिरची थोडीशी परतून घेते. मी इथे 3 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्या. मिरचीचा कच्चेपणा गेला, कलर बदलला की मग ह्यात घालूया भिजवलेला साबुदाणा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस अजिबात वाढवायचा नाहीये, मंद गॅसवरच करायचं. यात घालूया फक्त एक छोटा चमचाभर दूध. दूध घातल्याने खिचडी छान मऊ होते, पण दूध प्रमाणातच घाला. मिनिटभर मिक्स केलं. आता झाकण देऊन ह्याची एक वाफ काढून घेते. गॅस एकदम कमी आहे. तोपर्यंत खिचडीत घालण्यासाठी काकडी किसून घेते. काकडी ताजी आणि कोवळी आहे, त्यामुळे साल न काढताच फक्त स्वच्छ धुवून घेतली. तुम्हाला हवं तर काकडीची साल काढू शकता. इथे महत्त्वाचं बघा, काकडी किसताना एकदम बारीक होलाच्या किसणीने न करता जरा मोठ्या होलाच्या किसणीत किसा, कारण एकदम जास्त बारीक किस केला तर त्याला जास्त पाणी सुटतं. काकडी किसून झाली. आता खिचडी बघूयात. साधारण 3-4 मिनटं झाली आहेत. मिक्स करूया. थोड्याशा प्रमाणात दूध घातल्याने साबुदाणा मस्त फुलतो. काकडीचा किस ह्यात घालून घेऊया. काकडीचा किस मी अगदी पिळून घातला नाही, म्हणजे काकडीच्या किसात एकदम थोड्याशा प्रमाणात पाणी आहे. हे आपोआप निघालेलं काकडीचं जास्तीचं पाणी खिचडीत घालत नाही. हे काकडीचं पाणी मी थालीपीठात घालणार आहे. आणखी यात घालूया चवीनुसार मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर. व्यवस्थित मिक्स करून घेते. झाकण देऊन पुन्हा एक वाफ काढून घेऊया. काकडी घातल्यापासून 3-4 मिनटं झाली. आता ह्यात घालूया अर्धा ते 1 चमचा साजूक तूप. चमचाभर तूप घातल्याने साबुदाणा खिचडी जास्त चविष्ट होते. आणि हे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, दाण्याचं कूट मी 4 मोठे चमचे घातलंय. तेल, तिखट, साखर, मीठ, दाण्याचं कूट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता.
आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर. उपवासात कोणाकडे कोथिंबीर चालत नसेल तर नका घालू. आता मिक्स करताना असं वाटेल की खिचडी चिकट होते की काय, पण तुम्ही पुढे बघालच की खिचडी चिकट न होता छान मऊ होते. काकडी घातल्याने खिचडीला मस्त सुगंध येतोय. ज्यांना खूप जास्त मोकळी फडफडीत साबुदाणा खिचडी आवडते त्यांनी मग काकडीचा किस हाताने थोडासा पिळून घाला, पण मला अशी थोडीशी मऊ खिचडी फार आवडते, त्यामुळे मी काकडीचा किस पिळून घातला नाही. आता शेवटची एक वाफ काढूया. दाण्याचं कूट घातल्यापासून 2 मिनिटात टेस्टी साबुदाणा खिचडी तयार. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. 2 मिनिटानंतर ह्याची जरा वाफ गेल्यावर दाखवते. हे बघा, चिकट न होता मस्त गरमागरम मऊ मऊ साबुदाणा खिचडी तयार. काकडी घातल्याने ही अशी खिचडी थंड झाल्यावर सुद्धा मऊच राहते. फक्त लक्षात ठेवा की साबुदाणा व्यवस्थित मऊ भिजला पाहिजे आणि काकडीचा किस जरा जाड होलाच्या किसणीने करा. एकदम जास्त बारीक किस जर साबुदाण्यात घातला तर लगदा होऊ शकतो. आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस घातला तरी खिचडी छानच लागेल. नेहमी नेहमी एकाच चवीची साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशी काकडी घालून साबुदाणा खिचडी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.